यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात महाराष्ट्र सुपरफास्टमधून. जालन्यातील आंतरवाली सराटीत ओबीसींच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस. सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याचं लेखी आश्वासन देण्याची मागणी. यावेळी कुंभार समाजाच्या वतीनं शासनानं दिलेल्या जीआरची होळी करून निषेध करण्यात आला. जीआरचा निर्णय सरकारनं एकत्रित घेतला, उपमुख्यमंत्री शिंदेंची माहिती. घेतलेला निर्णय टिकला पाहिजे ही सरकार म्हणून आमची जबाबदारी. विरोधकांच्या टीकेकडे लक्ष देत नाही, शिंदेंचं वक्तव्य. मागण्या करणारे आणि मंजूर करणारे समाधानी, तिसऱ्याची लुडबुड नको, संजय राऊतांचा उपमुख्यमंत्री शिंदेंना टोला. ओबीसी समाजही मागण्या मान्य झाल्यानं समाधानी दिसतोय, कोणीही काड्या करून महाराष्ट्राचं नुकसान करू नये, राऊतांचं वक्तव्य. जिंतूर नांदेड महामार्गावर येळी फाट्यावर ओबीसी समाज बांधवांचा रास्ता रोको. hyderabad gazette चा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी समाज आक्रमक. जरांगेंच्या वादग्रस्त भाषेवर मुख्यमंत्र्यांनी बोलावं, संजय राऊतांचं वक्तव्य. तर मुख्यमंत्र्यांचा संयम वाखाणण्यासारखा, राऊतांकडून पुन्हा एकदा फडणवीसांचं कौतुक. पक्षातल्या चोरांना संरक्षण देण्यासाठी अजित पवारांचा अधिकाऱ्याला दम. सरकारमध्ये राहण्याचा अजित पवारांना नैतिक अधिकार उरत नाही. महिला पोलीस अधिकाऱ्याला केलेल्या दमदाटीवर संजय राऊतांची प्रतिक्रिया. अमोल मिटकरींकडून अजित पवारांची चूक झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न. ips Anjana कृष्णांची यूपीएससीच्या नियुक्तीवर मिटकरींची शंका. लोकसेवा आयोगातील नेमणुकीची चौकशी करा, कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यावर मिटकरींचा रोष. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठोपाठ आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिबिराचं आयोजन. 14 आणि 15 सप्टेंबरला नाशिकला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं शिबिर, तर 19 सप्टेंबरला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं नागपूरला शिबिर. बारामती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अभ्यागत मंडळावर खासदार सुप्रिया सुळेंऐवजी आता खासदार सुनेत्रा पवार. 2021 मध्ये मविआ काळामध्ये सुप्रिया सुळेंची झाली होती नियुक्ती. संजोग वाघेरे राष्ट्रवादीत घरवापसी करणार का? पार्थ पवारांनी घेतलेली संजोग वाघेरेंची भेट, या भेटीमुळे वाघेरे हे पुन्हा राष्ट्रवादीत घरवापसी करणार का अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. अनुकंपा तत्वावरच्या जवळपास 10,000 जागा 15 सप्टेंबरपर्यंत 9,658 जागा भरणार. कायदेशीर बाबी आणि किचकट नियमामुळे रखडली होती भरती. अनुकंपा नोकरी म्हणजे मृत कर्मचाऱ्यांच्या वारसास नोकरी. आता स्थानकात QR ticket बंद, मध्य रेल्वे प्रशासनाचा निर्णय. पेपरलेस मोबाईल तिकीट बुकिंग आजपासून बंद. प्रवाशांकडून सेवेचा गैरवापर सेवा बंद. मात्र योग्य प्रकारे तिकीट काढून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना फटका बसलाय. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर बेस्ट बसची दोघांना धडक, एकाचा मृत्यू झाल्याची माहिती. JVLR Powai IIT जवळील घटना. देवांश पटेल हा lalbaugcha raja चं दर्शन घेऊन घरी परतत होता.
ठाकरे सेनेच्या जिल्हा प्रमुखांवर गुन्हा दाखल. धनंजय बोडारेंसह 5 जणांवर गुन्हा दाखल. सरिता खानचंदांनी आत्महत्या केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. मीरा रोडवरील टार्झन डान्स बारवर काशिमीरा पोलिसांनी मोठी धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी बारच्या आत तयार केलेल्या 2 गुप्त खोलीचा पर्दाफाश केलाय. बारमध्ये काम करणाऱ्या 12 मुलींची मुक्तता. मुंबईत आत्मघाती हल्ल्याची धमकी देणारा वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअपवर मेसेज. ऐन अनंत चतुर्दशीच्या तोंडावर धमकी आल्यानं पोलीस सतर्क. मुंबईत 34 गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब असल्याची धमकी. आज देशातल्या पहिल्या टेस्लाच्या कारची डिलिव्हरी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी आपल्या नातवासाठी खरेदी केली कार. 60 ते 70 लाखांच्या अत्याधुनिक शानदार टेस्लाची आज डिलिव्हरी. विसर्जन मिरवणुकीसाठी lalbaugcha raja च्या मुखदर्शन हे आज रात्रीपासून थांबवलं जाणार. चरण स्पर्शाची रांग रात्री 12 पासून बंद झाली आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर रात्रकालीन विशेष लोकल. सीएसएमटी ते कल्याण ठाणे परतीसाठी मध्यरात्री विशेष लोकल सेवा. गर्दी टाळण्यासाठी प्रशासनाचं नियोजन. आज आणि उद्या रात्रकालीन विशेष 28 अतिरिक्त लोकल सेवा धावणार. परळमध्ये परळचा लंबोदर बाप्पाचं आकर्षक मंडळानं सरकारला ज्योतिबाचा अवतार. मंडळानं साकारला ज्योतिबाचा अवतार. ही ज्योतिबा रूपी बाप्पाची मूर्ती तब्बल 26 फूट उंच आहे. मुंबईच्या परळमधील स्वातंत्र्य सैनिक सदाकांत ढवण उद्यान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं साकारलाय मायबोली मराठीचा देखावा. भोईवाड्यातील हा देखावा पाहण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी. पनवेल तालुक्यातील उसरली गावात प्रवीण बढे यांच्या घरातील गणपती बाप्पाची सजावट विशेष आकर्षण ठरते. पुठ्ठ्यांचा वापर करून प्रसिद्ध जेजुरी मंदिराची भव्य प्रतिकृती बढे कुटुंबियांनी साकारली आहे. गोरेगाव वेस्टच्या काकाजी नगरमधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला 33 वर्ष पूर्ण. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मंडळानं युनिक देखावा साकारलाय. चक्क नायलॉनच्या धाग्यानं बाप्पाची मूर्ती साकारण्यात आली आहे. वाळकेश्वरच्या बाणगंगा येथील पिंपळेश्वर मित्र मंडळाचं यंदा 29वं वर्ष आहे. गर्व मराठी सर्व मराठी ही संकल्पना मांडणारा देखावा या बाप्पासाठी साकारण्यात आलाय. सुलेखनकार मोडी लिपी अभ्यासक डॉक्टर तेजस लोखंडे यांनी मोडी लिपीमध्ये मराठी भाषा संस्कृतीवर आधारित कलाकृती साकारल्या आहेत.
उरणकरवाडी गणेशोत्सव मंडळाचं 100रावं वर्ष आहे. अजित कोरगावकरांनी साकारली मूर्ती. शतक महोत्सवी वर्षात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आबालवृद्धांचा कार्यक्रमामध्ये प्रतिसाद. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर एकाच व्यासपीठावर. फलटण येथील ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांच्या 75च्या कार्यक्रमाला होते उपस्थित. मात्र दोघांनी एकमेकांशी बोलणं टाळलंय. कोल्हापुरात आरोग्य कर्मचाऱ्यांचं बेमुदत काम बंद आंदोलन. राज्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येण्याची मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 अंतर्गत तेजेवाडीमधील 12 एकर गायरानावर उभारलेल्या 4 मेगावॉट क्षमतेच्या सौर प्रकल्प हिरवे पंचक्रोशीतील शेतीपंपांना आता दिवसाही वीज पुरवठा. पुण्यात ganesh visarjan मिरवणुकीसाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. 8000 पोलीस तैनात. उद्या सकाळी 9:30 वाजता सुरू होणार विसर्जन मिरवणूक. परवा दिवशी दुपारपर्यंत सुरू राहील. ganesh visarjan मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील 17 रस्ते बंद. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, कुमठेकर रस्ता, टिळक रस्ता, बाजीराव रस्ता आणि केळकर रस्त्यांसह प्रमुख 17 रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार. मिरवणूक संपेपर्यंत या रस्त्यांवरील वाहतूक बंद राहणार. हृदयविकाराच्या धक्क्यानं 10 वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत. खेळता खेळता आईच्या मांडीवरच सोडला श्रावण गावडे या मुलानं प्राण. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोडोलीमधील हृदयद्रावक घटना. शिर्डीत साईबाबा मंदिराला सुवर्ण अक्षरदान. तब्बल 1600 ग्रॅम वजनाची 1 कोटी 58 लाखांची सोनेरी अक्षर साई चरणी अर्पण. विघ्नहर्ता गणपती विसर्जन सोहळा अवघ्या काही तासांवर. धुळे प्रशासनाचा तयारी पूर्ण झाल्याचा दावा. मात्र मिरवणुकीच्या मुख्य मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य कायम. मनोहर चित्रे मंदिराजवळ रस्त्यांवर मोठमोठे खड्डे. नागरिकांना धोकादायक पद्धतीनं वाहतूक करावी लागत असल्याची तक्रार. धुळे शहरासह जिल्ह्याला आज येलो अलर्ट. सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू. पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गंगापूर धरणातून 57,483 लिटरनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा बनाव. व्याह्यानेच केली व्याह्याची निर्घृण हत्या. सुरगाणाच्या हातरुंडीमधील धक्कादायक प्रकार. पोलिसांनी वन विभागानं केला पर्दाफाश. संशयित आरोपीला अटक. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात बर्निंग कारचा थरार. चालत्या कारनं घेतला पेट. कारमधील 2 जण वेळीच कारमधून उतरल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. गणपती विसर्जनासाठी नाशिक महानगरपालिकेकडून 6 विभागात कृत्रिम तलाव तयार. घरगुती विसर्जन निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी.
वाल्मिक कराडच्या दाखल फौजदारी अर्जावर औरंगाबाद खंडपीठाची तपासी अधिकाऱ्यांना नोटीस. कराडच्या दोषमुक्तीबाबत अधिकाऱ्यांना न्यायालयामध्ये मांडावं लागणार मत. प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर नागरिकांचा मोठ्या संख्येने आक्षेप दाखल. आतापर्यंत दाखल झालेल्या एकूण आक्षेपांची संख्या 552 वर. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांची आधार बेस फेसद्वारे हजेरी, मोबाईलवर ॲप्लिकेशनद्वारेच घेतली जाते हजेरी. तर फक्त महसूल कर्मचारीच नाही तर सर्व शासकीय कार्यालयांना लागू करा, महसूल कर्मचारी संघटनेची मागणी. बीडमधील दीपक केरा बिल्ला मेंढपाळ तरुणाची हत्या. हत्येचं कारण अस्पष्ट. 2 दिवसांपूर्वीच एका तरुणाची हत्या झाली होती आणि आता पुन्हा एका हत्येने खळबळ उडाली आहे. पीक विमाकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची 29% घट. यावर्षी 1,48,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त. सिरसम बाजार समितीच्या निर्मितीपासून बाजार समिती कार्यान्वित करण्याचा निर्णय. ganesh visarjan आणि ईदीच्या पार्श्वभूमीवर नागपूरच्या संवेदनशील भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त. आज नागपूर शहरामध्ये मुस्लिम समुदायाकडून एका जुलूसाचं आयोजन. नागपूर महानगरपालिकेद्वारा गणेश मूर्ती विसर्जनासाठी 419 कृत्रिम तलाव सज्ज. 6 फूट आणि त्यापेक्षा मोठ्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी गोरेवाडा आणि कोराडी इथं कृत्रिम तलाव तयार करण्यात आले. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त गोंदियाच्या देवेरी इथं भव्य रॅली. रॅलीमध्ये मुस्लिम समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. तिरंगा हातात घेऊन मुस्लिम समाज बांधव झाले रॅलीमध्ये सहभागी. बुलढाण्यातील एका ट्रकमधून 25,35,000 रुपयांचा गुटखा जप्त. यासह 50,35,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. बुलढाण्याच्या मेहकर बटाटा मार्गावर गेल्या 7 दिवसांपासून ट्रक ट्रेलर बंद पडल्यामुळे वाहतूक बंद. यामुळे 6 गावांचा संपर्क गेल्या आठवडाभरापासून तुटलाय. अमरावतीतल्या मेळघाट 34 दिवसांच्या बाळाला पोटावर गरम विळ्याचे चटके दिल्याचा प्रकार घडलाय. 3 दिवसांपासून शौच होत नसल्यामुळे बालकावर अघोरी उपचार सुरू झाले. समृद्धी महामार्गावर 120 तात्पुरते शौचालय बांधल्याच्या MSRDCचा दावा, तर शौचालय दिसली नसल्याचं नागपूर खंडपीठाचं निरीक्षण. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. पाहत रहा ABP माझा.